नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं I news twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
शासनाने मंजूर केलेला निधीच विरोधकांनी लाटला, जितेश पाटील. महायुतीचा प्रचार रॅली दरम्यान महायुतीचे स्वाभिमान संघटनेचे पदाधिकारी जितेश उर्फ बंटी पाटील यांच्याशी संपर्क साधला असता त्यांच्या प्रतिक्रिया व्यक्त करताना ते विरोधकांवर बरसले. अनेक ठिकाणी बनवलेल्या निकृष्ट रस्त्यांचा निधी विरोधकांनी लुटला असून आधी आंदोलनं करायची आणि नंतर ठेके घ्यायचे असा टोला लगावला. तर शिवसेनेचे युवा पदाधिकारी सचिन पाटील यांनी भाजपाशी तीस वर्षाची महायुती असून प्रचार करताना भाजपाच्या एक पाऊल पुढे जाऊन शिवसेना काम करेल असे मनोगत व्यक्त केले. इंडिया न्यूज अठ्ठावीससाठी पालघर प्रतिनिधी किरण दुपार यांची रिपोर्ट.
यांनी दहा वर्षामध्ये काय काम केले अशी विरोधकांची सतत टीका होते, या संदर्भात आपण काय सांगाल?
विरोधकांनी खरं तर आत्मपरीक्षण केलं पाहिजे. कपिल दादांनी काय कामं केली तुम्ही बघितलं असेल. मुख्य रस्ता होता आपल्याला भिवंडी वाडा मनोर रस्ता. आज या रस्त्यासाठी अकराशे करोडचा निधी कपिल दादा व आमदार शांताराम मोरे यांनी दिला. हा रस्ता आज कॉन्क्रिटीकरण होतोय. कपिल दादांनी काय केलं सांगायचं झालं तर हर घर जल योजना, प्रत्येकाच्या घरात पाणी देण्याचं काम आज कपिल दादांनी केलं. तुम्ही बघितलं असेल वाडा तालुक्यातील जवळजवळ बेचाळीस नवीन इमारतींना प्रत्येक इमारतीला वीस लाख रुपये, अशा पद्धतीने एक ने अनेक योजना शेतकऱ्याला प्रत्येक महिन्याला त्याच्या खात्यावर दोन हजार रुपये देतात मोदी सरकारकडनं. योजना सांगायला गेलं तर पूर्ण दिवसभर लागेल. विरोधकांनी सांगावं का तुम्ही काय केलं, किती रस्ते खाले, एकशे वीस करोडचा जो सुरू असलेला वाडा भिवंडी रस्त्याचा भ्रष्टाचार एकशे वीस करोड रुपये कोणी खाल्लं याचा हिशोब विरोधकांनी द्यावा. या आम्हाला जे प्रश्न विचारता हे विरोधकांनाही विचारलं पाहिजेत का आपण तुम्ही आतापर्यंत काय केलं या भागात, आंदोलने मोर्चा काढले आणि रस्त्याची ठेके मिळवण्याचीच कामं विरोधकांनी केली.
कुणबी स्थानिक आणि सामाजिक कार्याचा परिचय देत मतांची मागणी निलेश सांबरे करत आहेत. काय कपिल पाटील यांना ही डोकेदुखी ठरणार का?
बिलकुल नाही. कुणबी समाजाची बघितलं तर आज शेकडोनी पोरं आमच्या जिल्हा परिषद गटात शेकडोनी कुणबी समाजाची पोरं आहेत. त्या उमेदवारांनी काय कुणबी समाजाचा ठेका घेतला का? तुम्ही गावोगावी बघाल तर प्रत्येक गावात वाद आणि संघर्ष लावण्याचं काम, समाजात ते निर्माण करण्याचं काम या उमेदवारांनी केलं आहे. आणि हा उमेदवार खरं तर आमच्या या मतदारसंघात भाडोत्री उमेदवार आहे. हा का या मतदारसंघातला स्थानिक उमेदवार नाही. मी मतदार बंधू आणि भगिनींना आपल्या माध्यमातून विनंती करेन का आपल्या विकासासाठी सर्वसामान्याच्या गोरगरीब जनतेसाठी जो काम करणारा लोकप्रतिनिधी असेल तो खरा कपिल पाटील साहेब आहे. याला पुन्हा एकदा लाखोच्या मतधिक्याने निवडून देतील एवढी मतदारांकडे आपल्या माध्यमातून अपेक्षा ठेवतो.
मामा हे तुम्हाला या निवडणुकीमध्ये आव्हान ठरतील काय?
बिलकुल नाही. बाले मामा आमच्या पूर्ण तालुक्यात या मतदारसंघात वाड्यात बाले मामा कुठेही दहा हजाराच्या वरती मतदान घेणार नाही, पाच हजाराच्या आत बाले मामा राहणार. आणि तुम्हाला मी आताच सांगतो निवडणुकीचा रिझल्ट तर कपिल दादा कमीत कमी दोन लाखाच्या मताच्या फरकाने निवडून येतील. आपण ही माझी जी मुलाखत घेतली ही आपल्याकडे सेव ठेवावी, तुमच्या लक्षात येईल.
अ, सध्या तुमचे अ, प्रचार दौरे चालू आहेत, त्यामध्ये अ, मतदारांकडून तुम्हाला कसा प्रसि- प्रतिसाद मिळतोय?
अतिशय चांगला प्रतिसाद मिळतोय आणि मतदान लोकांकडे मतदारांकडे आव्हान करत जातो, त्या त्या वेळेला लोकांची प्रतिक्रिया आम्हाला येते का कोणत्याही परिस्थितीमध्ये ह्या ठिकाणी मोदी साहेबांचं जे देशासाठी योगदान आहे त्यासाठी मोदीजींची हॅट्रिक होणार आणि मोदीजींच्या हॅट्रिकच्या बरोबर आदरणीय कपिल पाटील साहेबांची हॅट्रिक होणार. मतदारांनी सगळ्यांनी सांगितलेलं की या वेळेला आपल्याला जर संपूर्ण देशाचं नाव एक जगाच्या चांगल्या पातळीवर उज्ज्वल उज्ज्वल करायचं असेल तर आपल्याला मोदीजींना पुन्हा हॅट्रिक करण्यासाठी आपल्याला आपला खासदार निवडून दिला पाहिजे.
भिवंडी लोकसभेतील शिंदे गटाचे बहुतेक कार्यकर्ते हे नाराज आहेत असा विरोधकांचा दावा आहे आणि शिंदे गटातील मतं ही आम्हालाच मिळणार, याबद्दल आपल्या काय प्रतिक्रिया?
पहिली गोष्ट तर शिंदे गटने शिवसेना आहे आणि शिवसेना बीजेपीपेक्षा एक पाऊल पुढे काम करत आहे आणि वाड्या तालुक्यामध्ये सगळ्या आघाडीवर जर असेल तर कुडूस जिल्हा परिषदमधून शिवसेना प्रचाराला ज- एकदम जोमाने लागलेला आहे. त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारचा विरोधकांचा जो दावा आहे तो सर्व खोटा आहे. शिवसेना प्रामाणिकपणे बीजेपीच्या बरोबर आ- गेले तीस ते पस्तीस वर्ष बीजेपीच्या बरोबर प्रामाणिकपणे काम केलंय, तसंच आपण बीजेपीच्या बरोबर राहून प्रामाणिकपणे काम करणार.